रोज रोज नाश्त्याला नवीन पदार्थ करायचा काय असा प्रश्न आपल्याला पडतो. सतत पोहे उपमा करून आणि खाऊनही कंटाळा आलेला असतो. थंडीच्या दिवसात तर गरमागरम काहीतरी खायची इच्छा असते. हिवाळ्यात बाजारात भरपूर भाज्या उपलब्ध असतात. अशा वेळेस या भाज्यांचा वापर करून घरात सहज उपलब्ध असणाऱ्या गोष्टींपासून आप्पे अतिशय चविष्ट होतात. नाश्त्याला किंवा मुलांच्या डब्यासाठी हे रव्याचे आप्पे अतिशय चांगला पर्याय आहे. तसेच करायला सुद्धा खूप सोपे आहेत. तर नमस्कार, भाग्यशाली क्रिएशनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण रव्याचे आप्पे करणार आहोत. चला तर मग आपण रेसिपीला सुरू करूया. इथे गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये 1 चमचा तेल घातलेला आहे. अर्धा चमचा मोहरी टाकायचा आहे. त्यानंतर हिरव्या मिरच्या कट केलेल्या, बारीक चिरलेला कांदा. आता हे सर्व आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर हा कांदा वगैरे कच्चा पण टाकू शकताय, नाही परतलं तरी चालतं, पण मी थोडंसं परतून घेत आहे. कढीपत्ता टाकल्यानंतर सिमला मिरची टाकून घेतलेली आहे. हे पण आता परतून घ्यायचं. तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्या मिक्स करू शकताय. आता गॅस बंद करायचा आहे. आप्पे बनवण्यासाठी इथे रवा घेतलेला आहे बारीक, तर तुम्ही थोडंसं हलका भाजून पण घेऊ शकताय. आता यामध्ये दही मिक्स करत आहे. एक 3 चमचे दही टाकलेला आहे. आता दही टाकल्यानंतर छान मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर. आता यामध्ये कांदा आणि सिमला मिरची आपण मगाशी परतून घेतलेली होती ते मिक्स करून घेत आहे. तर हे भाज्या परतल्यानंतर त्याची चव पण छान लागते, त्यामुळे परतून घेतलेलं आहे. चवीपुरते मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्यानंतर पाणी घालून व्यवस्थित असं बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर हे आप्पे करायला पण खूप सोपे आहेत आणि झटपट होतात. तर तुम्ही हे बॅटर अर्धा तासासाठी वेळ असेल तर साईडला पण ठेवू शकताय झाकून, किंवा लगेच केलं तरी चालेल. आता जेव्हा आपण करतो तेव्हाच यामध्ये खायचा सोडा टाकायचा आहे अर्धा चमचा. अगदी थोडंसं पाणी टाकून व्यवस्थित मिक्स करायचं आहे परत. अशा पद्धतीत हे बॅटर बनवून घेतलेलं आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल. तर इकडे गॅसवरती आप्पे पात्र ठेवलेलं आहे. आप्पे पात्राला तेल लावलेलं आहे. आता हे मिश्रण सुरुवातीला कडेने सोडायचं आहे, कारण मधला भाग लवकर गरम होतो, त्यामुळे कडेनेच सुरुवात करायची आहे.
आता हे मिश्रण सर्व बाजूने घालून घेतलेलं आहे आप्पे पात्रामध्ये. मीडियम गॅसवरती झाकून ठेवायचं आहे 5 मिनिटं. आता 5 मिनिटं झाल्यानंतर एक साईडचं झालेलं आहे, पलटी करून घ्यायचं आहे. दुसरी साईड पण भाजून घ्यायची आहे आपणाला. तरी ते सर्व आप्पे पलटी करून घेतलेले आहेत. दोन्ही बाजूनं व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. आता इथे झालेलं आहे. गॅस बंद करायचा. हे सर्व काढून घेत आहे आता. तर इकडे प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. तर हे आप्पे तुम्ही चटणी किंवा सॉससोबत खाऊ शकताय. इन्स्टंट आप्पे तयार आहेत आणि विशेष म्हणजे हे आप्पे थंड झाल्यावर सुद्धा खूप छान लागतात. आजचे हे आप्पे तुम्हाला आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजून व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.